कलाकारांना जन्म देणारा मी एक निर्माता... गडहिंग्लज कला अकादमीच्या कार्यक्रमात नामदार हसन मुश्रीफ यांची मिश्किली. कलाकारांच्या मागे हिमालयासारखे उभे राहण्याचे दिले आश्वासन.
आता मी किती मोठा निर्माता आणि दिग्दर्शक आहे बघा. आता जे शिवाजी पाटील आहेत, ज्यांनी अकादमी सुरू केली, त्यांना गडहिंग्लजमध्ये आणण्याचं काम मीच केलेलं आहे. ते माझे मित्र दिनकरराव कोतेकर माझे कार्यकर्ते आहेत, त्यांचे नातेवाईक. एकदा घाळी कॉलेजला जाहिरात आलेली होती शिक्षकाची आणि मग मला ते दिनकर कोतेकरांना घेऊन भेटले. मी कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनींना शब्द टाकला आणि मला वाटतं शिवाजी पाटलाचं नोकरीचं काम त्या ठिकाणी झालं. म्हणजे हा तुमच्या गावात येईल आणि नाट्य कला चालू करेल हे मला त्यावेळा कळालं होतं. त्यानंतर आज जे निवेदकाचं काम करताय आशफाक मकानदार, यांनाही त्या ठिकाणी जन्म देण्याचं काम मीच केलेलं आहे. म्हणजे कलाकारांना जन्म देणारा मी एक निर्माता आहे. एक सास कभी बहू थी अशा काय माझ्या सिरियल नाही, परंतु अशा अंगभूत कला शोधून काढून त्यांना पुढं आणणं, त्यांना या कामामध्ये मदत करणं हे काम करत आलेलं आहे. आणि दोघांचं मला मनापासूनचा आनंद आहे. या दोघांनी अतिशय चांगलं प्रदर्शन या शहरामध्ये केलेलं आहे. आता लाईटचा काहीतरी प्रश्न त्यांनी मला सांगितला, 5-7 लाख रुपये लागत आहेत. मी नगरपालिकेला हे देऊ शकतो. शिवनी तात्काळ यासाठी माझ्या विधानसभेच्या आमदार फंडातून मागणी करावी आणि जिल्हा नियोजन मंडळामध्ये हे कशात बसते बघून मला त्यांनी पत्र द्यावं. मी त्याला 5-7 लाख रुपये माझ्या आमदार निधीतून देईन आणि तुमच्या या कलेला चालना देण्याचा मी प्रयत्न करेन. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आज आपण सत्कार करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये यश मिळवलेलं आहे त्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला दिल्याबद्दल मनपूर्वक आपले मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.